नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूरचे 3 पोलीस कर्मचारी निलंबित. शिरोळ तालुक्यात पोलीस प्रशासनात मोठी खळबळ. जयसिंगपूरचे 3 पोलीस कर्मचारी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांचा आदेश. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील कर्मचारी अमोल अवघडे, विजय पाटील, विशाल खाडे या तिघांना निलंबित करण्यात आलंय. याबाबतची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केली आहे. दरम्यान अवैध व्यावसायिकांशी लागेबांधे असल्याच्या तक्रारीवरून निलंबनाची कारवाई झाल्याचं समजतंय. या कारवाईमुळे पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. निलंबित कार्यकाळात 3 पोलीस कर्मचाऱ्यांनी कोल्हापूर मुख्यालय येथे राखीव पोलीस निरीक्षक या ठिकाणी हजेरी देण्यात यावी, तसेच पोलीस उपाधीक्षक कोल्हापूर यांच्या परवानगीशिवाय मुख्यालयात सोडायचं नाही असंही आदेशात म्हटलंय. दरम्यान या कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शहरातील राजकीय नेत्यांबरोबरच व्यापारी, व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी 8 महिन्यांपूर्वी केली होती. यातूनच ही कारवाई झाल्याचं समजतं. गुरुवारी ही कारवाई झाल्याचं समजल्यानंतर शिरोळ तालुक्यातील पोलीस प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.